कंट्रोल नाही होत.
हे बघ, कंट्रोल नाही होत, कंट्रोल नाही होत. खोबरा एक नंबरचा.
बरं, आईस्क्रीम आईस्क्रीम मॅकपफ मॅकपफ
भरपूर
Thank you.
आमचा. तर हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कसे तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेआठ आणि आता आम्ही चाललेलो आहे मॅकडीला खायसाठी. असंच सर्व फॅमिली. आणि ते दीदीचा केकचा ऑर्डर पण द्यायचा आहे एक.
केक पण देऊ तिथं गोमकड्याला.
कुठे द्यायचं आहे? बोंकोड्याला द्यायचं आहे. बघा इथं केक. आणि चला आता आपण निघूया जायसाठी मॅकडीला आणि तिथूनच बघू कुठे जायचं आहे. चला आता आपण निघू. मस्तपैकी सर्व रेडी पण झाले. तिथं बघा, इथं मम्मा बसलंय,
हाय.
ते दीदी.
हाय.
चला आता आपण निघू.
चला आम्ही कुठं जातो तुम्हाला आता दाखवतो.
असंच छोटा व्लॉग बनवतो आज. चला जाऊ. तर चला आता आपण पोचलो मॅकडीला आणि पाऊस पण आला.
व्हिडिओ कॉल होता.
चलो, पाऊस आला, पाऊस. आ, पोचलो मॅकडीला. चला आता जाऊ आतमध्ये. तर चला आता आपण आलो मॅकडीमध्ये. इथं बघा मस्त टेबल. चला बसू. घनसोलीचा मॅकडी आहे यो. आम्ही घनसोलीच्या मॅकडीला आलो. चला. टेस्टिंगला काय आहे? टेस्टिंग
Chocolate
काय डिस्कस चालले?
क्वांटिटी कशी येईल, काय कसं येईल, तो डिस्कस चाललंय आता.
चॉकलेट शेक किती आहे क्वांटिटी?
ऑर्डरला अर्धा तास गेला. हा,
एवढा आणि मग शेक
कन्फ्युजन कन्फ्युजन.
आणि ती रेग्युलर स्मूथीची किती असतं? तुम्ही सांगा पहिला.
एकच.
चॉकलेट शेक एकच पाहिजे.
थांबा थांबा. कुठला चॉकलेट शेक?
चॉकलेट
हा वहिलेला म्हणून रुसल बघत बसलाय.
मला काहीतरी मागवत होता.
अरे ऑर्डरला एवढी टाइम लागतो तर काय कसं काय होईल? हा,
एवढा टाइमपास केला तुला सांगा तुला सांगा.
का माझा काय, माझं झालंय.
आता कोणी सांगा
तुझा झालाय, तुझाच लास्ट ऑर्डर दिलाय.
अमाऊंट बघा, अमाऊंट.
काही नाही.
काय नाही जास्त.
काही नाही.
कायच नाही ना, कायच नाही ना. आता संस्कारसाठी कायच नसेल ना.
बाबा बाबा,
ना संस्कार शेड झाले, शेड.
भूक लागली तर अजून मागूया.
नाही, तुम्ही जावा, आम्ही करतो ना ऑर्डर. ते बघा तिथं बसल्यान दिसते दोघी जण.
पाच प्राईस झाले. दोन शेक आहे, एक चॉकलेट शेक आहे, एक हॉट चॉकलेट आहे आणि एक लेमन चिली आहे.
पार्टी कोणची आहे?
बाबा मी तुमच्यावर दिलं.
संपवा काय आता.
एक किलो बिर्याणी आली.
एक किलो बिर्याणी दोन दिवस खालीच ती संस्कारने.
सगळी फॅमिली.
चला आपण आता इकडे. मला बघून फोन ना, फोन.
नाही बोलणार नाही.
काय आ?
मग मोबाईल बघतो मी.
काय? हा मोबाईल बघतोय. पहिला मोबाईल नव्हता, मी कॅमेरा फिरवला तर मोबाईल घेतला समोर. चला आपली order number two fifty two, two fifty two. चष्मा डोरेमॉनचा नाही, नोबिताचा, नोबिताचा चष्मा वाटतो.
हे कशाला दिले?
माझा आहे रेखा पाटीलचा.
रेखा पाटीलचा नाही.
हे कशाला दिले?
इकडे येतील घेऊन ते.
सगळं घेऊन येशील.
तोच मस्त होता एक साथ सगळं.
या बघ परत चलत या.
मस्त होता ना सगळं एक साथ.
मग काय हे बाय
तोच मस्त होता सगळं एक साथ.
अरे मग इकडे पण एकसाथच आहेत सगळी, इकडे जवळ जवळ आहेत उलटा.
अरे तुला काही
तिकडं कसं असतं मस्त फेस्टिवल.
ये वर ना कचरा टाकायला पट्टी गोष्ट
कचरा टाकला.
तो कसं मस्त सगळे एक साथ. चला
घे बोल.
चला आता आपण ऑर्डर केलं मस्तपैकी आणि आता खाऊया आपण मस्तपैकी. चला
यावेळी जागा पहिला जिंकून बघ घेतले तिकडची.
बघा जिंकून घेतलाय आणि डिलिशियस बर्गर.
आम्हाला चेअर दिले, आम्हाला चेअरवर बसायला,
भिंत बघायला.
आम्हाला चेअर.
हम्म हे सोफ्यावर बसल्या.
नाव वाचू का मी? काय नाव आहे?
वाच वाच आता, वाचच तू,
वाचा.
काय नाव आहे?
वाच. हा वाच. मम्मी आज वाचून दाखवणार दाखवणार आहे.
काय
वाच.
मी मराठी वाचतो, इंग्लिश इंग्लिश नाही,
नाही नाही आता वाचून दाखव. पहिला तूच बोललीस, चल वाचून दाखव.
वाचा
मराठी लिहायचं, इंग्लिश काढून टाका.
नाही वाचून दाखव, वाचून दाखव.
वाचा.
एक एक वाजव शब्द, एक एक वाच.
चल सगळे बोला, वाचून दाखव.
हम्म
चल दाखव पटकन, मराठीमध्ये वाच.
मराठीमध्ये वाच ना.
मला मराठी लिहिलेलं पाहिजे, इंग्लिश मध्ये
चला आम्ही तिथं आतमध्ये बघा इथं बड्डेचा पण आहे सेलिब्रेशन. आणि आता आपला ऑर्डर आल्यावर भेटू आपण.
I B तुमच्या. चलो बाय गाईज.
हे ऐकायला वाटतंय मावणार नाही.
बाय.
हम्म जाम आम्ही मागवले, तिकडच बरा होता. चला चला
हे बघ त्याचा एक.
चला जागा जी करा.
चला चला.
अरे काय तुमचं
अरे मस्त आहे तो, मला आवडला तो.
चल, त्याला आवडलंय.
एक साथ मोठा आहे एकदम.
लोक काय विचार करतील?
शांत
जो विचार करते करतील, आपण जाऊ.
काय वेळेला रागाचे संगीत खुर्ची खेळतो आम्ही.
हेच बघा किती मस्त सगळे एक साथ फॅमिली. तिकडेच बसलं.
मी तिथे
मस्त आहे बघा. आलं वाटतं ते पण मस्त आहे बघा. घणसोलीचा पहिल्यांदाच आलो आम्ही मॅगडीला. मस्त आहे मॅगडी,
भरपूर मोठा आहे ना,
मोठा आहे, जाम मोठा आहे ना.
जागा जाम आहे ना.
पण वरती बसायला लागतं त्याचं काय? खाली पाय टाक टेकवायला नाही भेटत.
हो नाही, मॅगडी मोठा आहे बोलतो.
मॅगडी मोठा आहे.
अच्छा मॅक्स.
या
कसं आहे आता?
तोंड नाही त्याच्यासोबत.
या आईला फिरायला.
चला आपण बसूया.
नाही पाणी.
आता इथं आमचे आलू टिक्की मॅक चिकन आलेले आहेत.
एक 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 एक.
आता संस्कार जोर घालील ना.
कसं माहिती
पाणी लावतो ना ते.
का सगळं येऊ दे आता, का होतं नाही, सगळं येऊ दे.
पाणी दिला ये नॉन व्हेज
ये व्हेज आहे ना, ये
आजा नानाला मॅक पफ.
नको त्यांना.
यो नाही सांगत चिकनचा.
चिकन नाही
पण पप्पाला ते ये नाही ना आवडत आतमधींचं मेयोनीज सॉस बीस खातास?
चालतं आता.
कसं पाहिजे? कुठून आलो या.
हा मग
चला
कोक.
यो माझा आहे, यो संस्कारचा आहे.
नाही
यो हॉट चॉकलेट आहे.
हा
आई मग हे दोन कलम.
अरे यो लेमनचा आपण याच्यात
लेमन
अच्छा लेमनचं.
व्हेज मध्ये. गॅस संपलाय.
गरम आहे का?
गॅस संपलाय.
गरम आहे हॉट चॉकलेट, तो गरमच असेल ना.
गरम आहे. कॉफी आहे.
हॉट चॉकलेट काहीतरी आहे.
अरे येऊ दे ना सगळा.
हे बघ थंड चिल्ड टाकलं.
तू बोलते मला थंडा नको ना, आता कसं थंड येतस?
हा
हम्म
थंडा नको.
अयो I I
बरफ Ice cream ice cream ice cream आला.
भरपूर.
काय करा, बेसायला नाही जमत, बेसायला नाही जमत.
चला प्राईस पण आलं. अजून काय बाकी आहे का?
मामा इथं कोंडले हसून हसून.
थांब रे.
कंट्रोल नाही होत.
हे बघ कंट्रोल नाही होत, कंट्रोल नाही होत. खोबरा एक नंबरचा.
इथं बघ काय येते अजून.
सिरियल रोशनी बाप
तर इथं आपला अजून ऑर्डर आलेला आहे मॅक पफ्स, बघा किती. चला आता आपण एन्जॉय करू.
आगे ट्रेन पण आजकाल घेतला आता आमचा.
जवळ बी नाही करू शकत आहे खावं. त्या मस्त जवळच्या जवळ होता मग का तिला जवळ बी नाही सीट घेऊ शकत.
तो येतो हा. हा आमचं का रे
तर चला इथं मस्त हॉट चॉकलेट आहे, मिक्स करू, मी मागवले.
दोन ठेवू किती
घ्या आता.
काम नाही हे तर आमचं का
अरे चालू पण केले आणि बघ
इथे एक तर आमचं मम्माचा आर होता अरे दिसा
अरे प्लेट सर्व
आणि त्याने व्हेज नॉनव्हेज कसं समजत?
दिसा त्या
हम्म.
काय बा
तर चला आता आम्ही घुसलो खायसाठी. बघा
साधा पाहिजे ना तुम्हाला ते याच्याशी घ्या तुम्ही साधा, ते दोन्ही मिक्स.
ते दोन्ही मिक्स करू.
चला खावा.
साधा पाहिजे तर याच्याशी घ्या.
चला मी करू का?
फिरवलं
हे आमचं आहे ना,
काय उचलतो तुम्ही खावा दाखवा खावा या खायला यम्मी असं लागतं का?
मला नाही येत, त्यांना
घेतला तुम्हाला का देतात?
तो आग
मी हॅलो.
उलटाना बी नाही देत.
चला आता इथं दीदी पण मिक्स करते पेरी पेरी.
तुला कागद पाहिजे?
पिरी पिरी.
एक दोन तीन.
चला मस्त आता एन्जॉय करता. ते बघा यांचा प्राइस मॅकपफ मॅकपफ.
तो काय फ्रँकी ना काय हो?
Thank you बेटा.
इकडं आमचा मस्त आहे Chocolate बिकलेट सगळा
Thank you.
मॅगीची वाटली.
मॅकफ्लरी मागवले. आणि चला आता एन्जॉय करू आपण मस्त पैकी.
खायला लागतंय.
सगळ्या इथं आमचं सगळं संपत आलेलं आहे आणि थोडं अजून ऑर्डर करू, भूक लागली. चला थोडं अजून ऑर्डर करू, ऑर्डर करून येत आहोत. चला
बरं
चला आता अजून आलेला आपला ऑर्डर.
बर्थडेला पोऱ्या ते कपडे बिपडे खाऊ
कोणता?
परद्या का आकाश कर परद्या
तर चला आता आपल्या इथं अजून आलेलं आहे बघा फ्राईज आणि मॅकपफ मागवले, एक एक पोट नाही भरला.
कुठलं वरला
चला
मला पण दे दोन.
अजून मागवलंय मस्त.
गरमच चांगलं लागतात.
हा ना, नरमाला का मजा नाही ना, नरमाला का मजा नाही.
चला खाऊ म्हणा.
नेट संपला माझा
त्याची मुलं चला चला
इथं बघा मस्त सगळे एकसाथ. आणि इथं मॅकपफ आहे, एक एक मागवले तिघांना. चला खाऊ.
चिकनचा खाल्ला, आता दुसरं मागवलं व्हेज.
चिकनचं ठेवले लास्ट घास.
घर लास्ट घालतो ते.
दीदीनी पण दाखवा
चिकनचा.
तुमचा ट्विन टेलिपॅथी.
मी खाला बाबा. यांचं काय अर्धा जवळचा
चला
पसारा बघा किती पसारा खाले तर. बघा यावी काय खायला सांगा विचारतात यांना. काय खायला तुम्ही दाखवा.
मी काय
हे काय काय खाल्लं तर काय बोलतात त्याला?
आदा माझा
मॅकपप
मॅकपप. अजून
मॅप कप मॅक कप नाही मॅक पप आणि फ्रेंच फ्राईज,
दुसरा काय खाल्ला? अजून
अजून बुर्गीर
मुर्गी बर्गर मुर्गी अहो कसं चालतंय.
गिर
याने नॉनव्हेजचा खाला, दुसरं घेतलंय. मॅकपीस बघा पसारा खाले तो.
त्याच्यापेक्षा वडापाव वरा
ताई ताई संपला तुझा खाऊन झाला?
माहिती काय
काय राहिलंय?
काय नाही झाला, खाल्ला सगळा मस्त एकदम भारी.
बघा सगळं बघा किती कचरा बघा किती.
आलू टिक्की
आलू टिक्कीपेक्षा मॅप भारी होता.
बघ आलू खास नाही.
आलू टिक्की तेवढा खास नाही. आलू टिक्कीपेक्षा वडापाव खाल्ला असता तर बरं झालं
बघ
बरा होता.
असतं.
मा माझा
मला पण नाही आवडलं, हाच चांगला लागला.
वडापावला टेस्ट.
काय यो
त्याला काय बोलतात? मॅप पॅप काय बोलतात?
काय यो
मम्मी सांगेल आपल्याला काय आहे.
काय आहे मामा?
काय
मला घेते टमाटे महाग झाले, धुवून घेते टमाटे आता. हे बघा टमाटे ऐंशी रुपये किलो झाले.
ते आत
आता आम्ही खाल्ली नाही, आता भाजी टाकतो धुतो.
ए, एवढं खाल्लं तर पण झालं, पाणी कोणी वाढत नाही.
पाणी नाही नाही
पाणी नाही नाही.
पाणी नाही देत चाले.
तुम्ही हॉटेलला आलास?
पाणी नाही. ए टिश्यू पेपर दे ना, आपण टमाटे न्यायचे.
हॉटेलला बिटेल काय त्यांचंच खाता मग काय.
दाबून लावा तोंड,
कसा
दाबा यो.
बाबू अरे यो काय मी नाही पिवाचा घात होत आहे.
हा तोंड लावा तोंड खाली वाका पिवाचा आहे.
तू घे. याच्यातच पाणी पिवत हो. ते बिसलेरी नाही पाहिजे.
तर चला आता तिथं आपलं खाऊन झालेलं आहे. बघा किती पसारा केलं सगळ्या मिळून.
सगळे मिळून दोन्ही त्यांनी एकट्यानेच खाल्लं सगळे.
या बी किती पसारा केलाय बघा. आणि आता आमचं खाऊन झालेलं आहे. चला आता निघू आपण.
शॉर्ट घेते काय.
Let's go.
चला बाय.
हवा बघ.
हे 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 बघा, यांचा पडला रिलायन्स डिजिटलवाल्यांचा अख्खा बॅनर. एवढा वादळ आले इथं, असं वाटतं उडू आता इथं आम्ही. झाडं पण पडल्यात चार पाच.
माझं केस
पंछी बनू उडती फिरू मस्त गगन.
बघा त्यांचा अख्खा बोर्ड पडलाय रिलायन्स डिजिटलवाल्यांचा, दिसतंय बघा.
दिसतंय का त्याच्यात?
बाबा वारा बघा, यो पण उडाला आता, उडलो आता उडलो. ढग बघा कसं हलतात ना, जाम हवा जाम, वादळ पाणी वादळ. आणि इथे कुठं पण फोटो नुसता फोटो.
मॅगडी पण नाही सोडत, मॅगडी पण नाही सोडत.
मग
मगाशी बाहेर तो तेच विचार करता
चला निघलो आता.
बोलणे का मस्त हवा सुटलंय गार गार.
तर गाईस चला आता मस्त खाली आले, हवा पण सुटल्या मस्त.
दाखव फोटो, दाखव सगळ्यांना.
फोटो दे गो.
हे बघा, एक नंबर.
वा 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 वा.
काय
जरा ब्राईटनेस करून दाखव, ब्राईटनेस करून.
उद्या बरं काय म्हणजे कसं विचार काय म्हणजे काय म्हणजे काय काय मग
कोणचा आपला? अरे कालोखच येला यात.
मग तेच तर.
तर इथं बघा, इथं burger forty nine at the rate. आणि त्या साईडला पण ठेवलंय, कारण की जो मॅगडीमध्ये झाला डायरेक्ट इकडं बघून डायरेक्ट इकडं
मग
At the rate forty nine पैसे
Friday offer, buy one get one free.
जम्बो किंग. हां फॉर्टी नाईनमध्ये एकदम फोकस केले डायरेक्ट मॅगडीच्या समोर. मॅगडीवाले जिथं जातील फॉर्टी नाईनमध्ये खायला येतील यांचं म्हणून. चला आता कुठं?
घरी काय करायचं?
तर चला आता आम्ही निघलेलो आहे जायसाठी घरी.
तुम्हाला टाइम असेल तर सांगा ना.
आणि चला आता आपण घरी जाऊया. आणि इथं बघा दीदी कुठं ए
या
मांडीवर दीदीला आम्ही घेते मांडीवर तर.
ए
आता संस्कारचं वजन वाढलंय म्हणून आता मला मांडीवर घेतात.
हम्म चला आता आपण
हाय त्या बरं आहे.
कशाला वजन वाढवलंस ढोल?
जाऊ असंच.
बारीक होता ना मा मावलं सापड सगळे. हे बघ असं मांडीवर यायला लागतंय.
मला बसावं लागतंय मांडीवर.
गाडी येते का मग?
चला निघू आता.
नाही
तर काय दीदीने बघा स्कूटर इथून काढून कुठे नेलं बघा, डायरेक्ट रस्त्यात.
रस्ता बंद, गाड्या यायला जागा नाही आम्हाला इथं हॉस्पिटल लावल्या.
बंद रस्ता राहू दे ना, आम्हाला करताय
तर बघू काय करतंय, कोणतरी आलंय
जाल का सिमेंट.
बघा डायरेक्ट मध्येच. तर काय आता आपण पोचलो घरी. मस्त की आपली पार्टी झालेली आहे मस्त. मॅगडीला गेलतो आम्ही, फुल एन्जॉय केली.
फुल एन्जॉय.
आणि चला चला आपण इथंच संपूया. आणि अगर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आजसाठी बस. Thank you so much watching, bye.